आता आपण जाणार आहोत आजच्या आहार मार्गदर्शनाकडे. सो आजचं आहार मार्गदर्शन सुद्धा खूप जबरदस्त असं होणार आहे. तत्पूर्वी परत एकदा जाऊयात आपण सविता मॅडम यांच्याकडे. 1 मिनिट, त्यांना स्पॉटलाइट करते मी. नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत थांबायचंय, त्यांच्या एनर्जीचं राज आपल्याला ऐकायचं आहे. आणि आजचं आहार मार्गदर्शन करण्यासाठी मी इन्व्हाइट करणार आहे great leader, great wellness coach, त्या सुद्धा आहेत एक नारी सबसे भारी अशा शुभांगी सुशांत चव्हाण मॅम, सिद्धेवाडी सांगली या ठिकाणावरून. Welcome ma'am, welcome.
Thank you madam, thank you.
Continue please.
लयबद्ध तालबद्ध सिस्टमॅटिक असा आजचा वर्कआउट झालेला आहे. एक नारी सबसे भारी. तरी सर्वांनी आपला जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार बनवून घ्यायचा आहे आणि मॅडमचा एनर्जीचं राज काय आहे हे जर पाहायचं असेल तर कोणीही कॉल लिव्ह करू नका, लास्ट पासून थांबा, मग मॅडमच्या एनर्जीचं राज कळणार आहे आणि मॅडम सारखा एक दिवस तुम्हीही सर्वजण वर्कआउट गाईड करणार आहे. तर सर्वप्रथम मी माझा परिचय करून देते. मी शुभांगी सुशांत चव्हाण, सांगली सिद्धेवाडीवरून आहे आणि जाऊया आता मॅडमकडे आपण. Good morning madam.
Good morning madam. Good morning Arogya Pandhari.
सर्वप्रथम माझ्याकडून, सिस्टीम कडून आणि आपल्या आरोग्य फॅमिलीतील सर्व सदस्यांकडून तुम्हाला thank you, कारण लयबद्ध तालबद्ध सिस्टमॅटिक असा तुम्ही वर्कआउट गाईड केलेला आहे.
सगळ्यांना.
आम्हा सर्वांना घामाची आंघोळ घातलेली आहे त्याबद्दल. तर मॅम तुम्ही तुमचा परिचय करून द्यायचा आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, बाय बॅकग्राऊंड तुम्ही काय करताय, तुमचे कोचचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आहात.
माझं नाव सविता करजगे आहे. मी हडपसर ससाणे नगर पुणे येथून आहे. मी बाय बॅकग्राऊंड 3 शिफ्टमध्ये काम करते कंपनीमध्ये, IT कंपनीमध्ये, हडपसरमध्ये जवळच आहे घराच्या. 3 शिफ्टमध्ये काम करत होते आणि मला मणक्याचा 8 वर्ष, आता 10 वर्ष झाले. आता आपल्या परिवारात येऊनच मला 2.5 वर्ष झाले. त्याच्या आधी 8 वर्षापूर्वी मला मणक्याचा इतका त्रास होता, त्यामुळे मी आपल्या परिवारात जॉईन झाले होते. कारण सगळीकडे फिरून पुण्यामध्ये जेवढे हॉस्पिटल आहेत तेवढे सगळे झाले होते. मग आपली आरोग्य पंढरी राहिली होती, ते पण यूज म्हणजे नाही का त्याचंही करून बघावं कसा रिझल्ट येतोय, म्हणून मी जॉईन झाले होते. मला 2.5 वर्ष झाले याच्यामध्ये आपल्या परिवारात.
मॅम मणक्याचा त्रास असल्यामुळे आपल्या फॅमिलीत जॉईन झालेल्या होत्या. आणि मॅम फॅमिलीत जॉईन होण्या अगोदर तुमचं किती किलो वजन वाढलेलं होतं, किती किलो तुम्ही कमी केले?
माझं वेट जेव्हा सरांनी चेक केलं, माझे ग्रेट गुरु आहेत Amol Bhagat sir, Ashwini Bhagat madam, Kishor Limbore sir आणि सोनाली लिंबोरे मॅडम, केशव गोसावी सर आणि सारिका गोसावी मॅडम हे माझे ग्रेट कोच आहेत. जेव्हा अमोल सरांनी माझं वेट चेक केलं होतं, BMI केलं होतं, तेव्हा फक्त 6 kg weight होतं. 6 kg weight असल्यामुळं वेट जास्त आहे म्हणून होत असेल असं वाटलं. मग मी वेट 1-1.5 महिन्यात वेट कमी झालं माझं आपल्या परिवारामध्ये. कारण सरांनी जसं सांगितलं तसं फॉलो घेतला केलं मी. रोज सर रोज कॉल करायचे मला, उठवायचे, मग वर्कआउट वगैरे. याच्या आधी माझ्या मैत्रिणीकडं मला लिंक पाठवायची, मला स्वतः कॅमेरा चालू ठेवून वर्कआउट करायला लावायची. तिला पण मणक्याचा त्रास होता.
तिचा कमी झाला होता. त्यामुळे ती मला मागं लागायची की तू कर म्हणून. पण मी काही तिचं ऐकलंच नाही. मला जमलंच नाही. नंतर मग मला वाटायचं की ते व्हिडिओ बघून की नाही का हे व्हिडिओ बनवून ठेवले आहेत का, असं वाटायचं मला. कसं करतात काय माहिती, असं वाटत होतं. मग आपल्या कॉलवर आल्यावरती माहीत झाले की हे असं असतं म्हणून. मला वाटायचं की होणारच नाही माझ्याकडून, मला इतका त्रास आहे. कारण मला बसले की उठताच येत नव्हतं आणि मागं वळून कुणी आवाज दिला की मागं वळून पाहिलं की चमक भरायची मानेला. कंटिन्यू चमक भरलेली असायची आणि मानेला असं कणकणी असायची, ताप आलेला असायचा. त्यामुळं रोज गोळ्या चालू असायच्या माझ्या आणि इतक्या स्ट्रॉंग गोळ्या की त्याच्यामुळे चक्कर यायची मला. मग डॉक्टर म्हणायचे अर्धी घे, मग ते अर्ध्यातून निम्मी पण केली तरी सुद्धा तसंच व्हायचं. इतक्या स्ट्रॉंग गोळ्या घेऊन घेऊन वैतागले होते मी. त्यामुळे
येस, पाहू शकताय.
आरोग्य पंढरीत आल्या. <clears throat>
Yes ma'am, पाहू शकताय मॅमनी सांगितलं की मणक्याचा त्रास असल्यामुळे मी आपल्या फॅमिलीत जॉईन झालते, पण फक्त आणि फक्त 6 किलो मॅमचं एक्स्ट्रा वेट होतं, तरी मॅमला एवढी मोठी डिसऑर्डर होती. आणि मॅमला माहित झालं की आपल्या आरोग्य फॅमिलीत आल्यानंतर की वाढलेल्या वजनामुळे ही डिसऑर्डर असू शकते. आणि फॅमिलीत आल्यानंतर मॅम हे मणक्याचे जे तुम्ही त्रास सांगितला, हा त्रास आता तुम्हाला आहे का?
कमी झालंय मॅडम.
येस, हाही कमी
पूर्णपणे टाइम लागला मला कमी व्हायला, पण पूर्ण कमी झालंय आता.
पाहू शकता आज किती सुंदर असा मॅमनी वर्कआउट गाईड केला. आणि मणक्याचा काय कसल्याच शरीरामध्ये मॅमच्या एकही डिसऑर्डर नसणार आहे आता, पूर्णपणे मॅम मेडिकल फ्री असणार आहेत नक्कीच, कारण मॅडमनी इतका सुंदर असा वर्कआउट गाईड केलेला आहे. आणि एक मॅमनी सांगितलं की मला पहिल्यांदा मैत्रिणीनं लिंक जॉईन केलेली होती, पण मला वाटत होतं की हे माझ्याच्यानं जमणार नाही, पण हे एक वाक्य आपल्या आरोग्य फॅमिलीचं, ज्यावेळी आपला पाप पुण्याचा बॅलन्स होतो त्यावेळेस आपण ह्या फॅमिलीमध्ये येत असतो आणि ह्या आपली जी लिंक आहे या लिंकला आपण जॉईन होत असतो, कारण हा आपला कुठेतरी पुण्याचा बॅलन्स झाल्याशिवाय ही फॅमिली मिळत नाही, इतकं ह्या फॅमिलीचं महत्व आहे. आणि मॅम ह्या फॅमिलीत आल्यानंतर काय तुम्ही लाईफस्टाईल अशी चेंज केली की तुमचं वजन कमी झालं, तुमच्या डिसऑर्डर नाहीशा झाल्या?
पहिली गोष्ट किचन, खाण्याचं काहीच माहीत नव्हतं. शिफ्ट ड्युटी करून यायचं आणि कसं तरी खायचं. सेकंड शिफ्ट असली की रात्र व्हायची. मग रात्री जेवून झोपलं की मग सकाळी प्रॉब्लेम, पित्ताचा त्रास, ॲसिडिटी, पित्ताचा त्रास मला लहानपणापासून होता आणि PCODचा पण प्रॉब्लेम होता. पित्ताचा त्रास तर माझा पूर्णपणे कमी झालेला आहे आता, कारण सगळं वेळेवर खाणं, कधी काय खायचं काहीच माहीत नव्हतं तेव्हा. आणि चहा पिणं कंटिन्यू कंपनीमध्ये चहा पिलं की ऍक्टिव्ह राहायचं आणि काम करावं लागायचं म्हणून चहा प्यायला जायचं. तो चहा आता बंद झालेला आहे. चहामुळे काय प्रॉब्लेम होतात ते माहीत झालं आहे. त्यामुळेच तर मेन पित्ताचा problem असतो.
Yes, ma'am.
थांबवते मी तुम्हाला.
खाण्यापिण्या
पाहू शकता मॅमचा बिफोर आफ्टर शेअर झालेला आहे. बिफोरच्या फोटो मधली ही मॅमची फिलिंग पाहू शकता आणि आफ्टरच्या फोटो मधली तर अमेझिंग अशी फिलिंग आहे मॅमची. बिफोरच्या फोटोमध्ये मॅम हसरा चेहरा नाही, गाल असं फुगल्यासारखं आहे म्हणजे, आणि आफ्टरच्या फोटो मधली फिलिंग तर एका हिरोईन सारखी आहे. मॅम, काय वाटते तुमच्या बिफोर आफ्टर विषयी? तुमची आजची फिलिंग काय आहे?
बिफोर आफ्टरमध्ये म्हणजे साडीवर होते आणि तब्येत पोट दिसत होतं जास्त आणि मेन म्हणजे स्किनचा प्रॉब्लेम. पित्तामुळे, ॲसिडिटीमुळे स्किनचा प्रॉब्लेम व्हायचा. तो पण कमी झालेला आहे. स्किनमध्ये चेंजेस झालेला. कारण मी स्किन बूस्टर घेते आणि ॲसिडिटीसाठी ॲलो प्लस गोळी घेते. आणि हॉस्पिटलच्या गोळ्या घेत होते, तर त्याच्याने थोडं 1-2 तास कमी व्हायचं, परत आहे तसंच व्हायचं. कंटिन्यू असे 3-3 महिन्याचा कोर्स करत राहायची. घरचे वैतागले होते गोळ्या माझ्या बघून नाही का, गोळ्या इतक्या खाती, सारखंच हॉस्पिटलला जाती म्हणून. तर आता स्किनमध्ये
पाहू शकता अमेझिंग अशी बिफोर आफ्टर विषयी मॅमची फिलिंग आहे. आणि मी तर सर्वांना सांगू इच्छिते की हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे. प्रत्येकाला व्यक्ती परत वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो. बोला मॅम.
हॉस्पिटलच्या गोळ्या खाऊन वैतागले होते घरचे सगळे, म्हणायचे किती खाती गोळ्या. मग डॉक्टर स्वतः म्हणायचे किडनी खराब होऊन जाईल एवढ्या गोळ्या खाल्ले की. कारण मी म्हणायचे की मला या गोळ्या लिहून द्या, मला ह्याच्यानी कमी वाटतंय थोडंसं म्हणून. मग डॉक्टर म्हणायचे नाही का इतक्या गोळ्या खाल्ल्या की किडनी खराब होऊन जाईल. मला इथे ॲडमिट करतो, तुम्ही नाही का आता 8 दिवस राहा हॉस्पिटलमध्ये म्हणायचे. पण मी म्हणायचे नाही, मला काम आहे, मी एकटी ॲडमिट नाही होऊ शकत, मला कामाला जायचे असं म्हणायचे. आणि मग गोळ्या घेऊन यायचे. मग त्या टेन्शनमध्ये होते मी, डिप्रेशनमध्ये होते. कारण मला इतकं मागं वळून सुद्धा बघता येत नाही, मी काम करू शकते का नाही असं वाटायचं नाही का. डिप्रेशनमध्ये आमची एक चुलत बहीण होती, तिला काही प्रॉब्लेम नव्हता, तर तिला डोक्याचं हे झालं, मायग्रेनचा त्रास होता, मग त्यामुळे ती चक्कर येऊन पडली आणि तिथंच खराब झाली. तिचं बघून मला टेन्शन यायचं की नाही का मला पण काहीतरी होऊ शकतं असं. पण आपल्या आरोग्य पंढरीमध्ये आल्यावर सगळेच त्रास माझे कमी झालेले आहेत. आणि कोरोनामध्ये पण खूप टेन्शन होतं, थोडासा त्रास झाला होता कोरोनाच्या वेळेला. पण आता कसला कोरोना येऊ दे, कसला बी फ्लू येऊ दे, पण आपल्या आरोग्य पंढरीत काहीच होऊ शकत नाही असं मी 100% सांगू शकते नाही का. कसलेच आजार आपल्याला होणार नाही असं.
येस, पाहू शकता मॅम सांगतात की आरोग्य पंढरीमध्ये जी व्यक्ती आहे त्यांना कसलाच आजार होऊ शकत नाही. मॅम ठामपणे 100% सांगू शकतात, कारण मॅमनी ही जे अमेझिंग फिलिंग आहे ती मॅमने अनुभवलेली आहे, म्हणून मॅम 100% सांगू शकतात. म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत हे होऊ शकतं, पण कधी होऊ शकतं? ज्या वेळी आपण कोचच्या मार्गदर्शनाखाली आपला रिझल्ट काढत असतो आणि जसे कोच सांगतील तसं सगळं काही सर्व गोष्टी फॉलो करत असतो, त्यावेळी हासाने 100% ठामपणे आपण निर्णय सांगू शकतो. कारण आज मॅमचा आपण बिजली वर्कआउट बघितलाच, किती सुंदर प्रकारे मॅमनी गाईड केला, कारण त्यांनी त्यांच्या कोचला फॉलो केलं, 100% रिझल्ट काढला. आणि मॅमनी सांगितलं पण की त्यांच्या बहिणीचं उदाहरण, की डोकं दुखलेला त्यांना त्रास झाला मायग्रेनचा, त्या नाहीशा झाल्या. असं होऊ शकतं मित्रांनो, कारण आपल्या आयुष्यात येत म्हणजे देव एखादी गोष्ट देत असतो, पण आपण ती घ्यायची का नाही ते आपल्यावर असतं. कारण असं जर होऊ नये, कुणाला वाटत असेल आपल्या कुटुंबात कुणावर वेळ येऊ नये, तर नक्की 100% आपल्या आयुष्यात आरोग्य फॅमिली आल्या त्याचा सगळ्यांनी उपयोग करा आणि मेडिकल फ्री आयुष्य जगा. आणि मॅम, तुम्ही किचन मध्ये काय चेंजेस केले असे तुमच्या, किंवा तुम्ही आपल्या आहारामध्ये काय काय घेतलं?
आपल्या आहारामध्ये पहिले तर चहा बंद केला आणि सकाळी नाश्त्याला मटकी, गाजर, काकडी असे सलाद खाते आणि 9-11 वाजता टाईम झाला की अफ्रेश घेते. कामावर असले की कामावर घेऊन जात असते, घरी असले की घरी घेतेच आणि नंतर 1 वाजता 1 आणि 2च्या दरम्यान जेवणाचा प्रयत्न करते. घरी असले तर होते जेवण, बाहेर गेल्यावर थोडंसं मागं पुढं होतं, पण दुपारचं मी जेवून घेते शक्यतो, संध्याकाळी जेवत नाही. कारण झोपेत परत त्रास होतो आणि ॲलो प्लस गोळी असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, पण मला सवय झाली आहे की एकच टाइम जेवण करायचं. कधीतरी भूक लागली की खाते, नाही तर शेक पिते, कारण उशीर झालेला असतो सेकंड शिफ्टमध्ये, त्यामुळं.
आणि किचन मध्ये काय चेंजेस केले मॅडम?
किचनमध्ये चपाती खात, चपाती आणि भात. चपातीमुळे मेन म्हणजे ॲसिडिटी होत होती मला. चपाती बंद केली आणि भाकरी खाते. असे पांढरे पदार्थ, पोहे, रवा, उपीट असलं काही खात नाही. थोडंफार खात होते आधी, माहीतच नाही आपल्याला कधी काय खायचं ते, हेच नव्हतं, टायमिंगच नव्हता कसला. त्यामुळं ते बंद केल्यामुळे माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले ॲसिडिटीचे.
कॅलरीज मॅनेजमेंट मॅडम आपल्या फॅमिलीत आल्यानंतर कळालं. आणि मॅम, ह्या जे तुम्हाला सुंदर असा रिझल्ट आलाय त्याचं श्रेय तुम्ही कुणाला देऊ इच्छिता?
त्याचं श्रेय माझ्या कोचेसला देईल आधी मी, आणि मग नंतर एक ग्लास जो आहार आपण घेतो त्याला देईल. कारण मला लहानपणापासून PCODचा पण प्रॉब्लेम होता. खूप डॉक्टर झाले, 3-3 महिन्याचा कोर्स करायचा, 8-8 दिवसाला इंजेक्शन घ्यायचं. मग ते नाही का, जोवर इंजेक्शन आणि हे ह्याचा पॉवर आहे तोवर ठीक असायचं आणि मग नंतर परत आहे तसंच व्हायचं. पण आपल्या आरोग्य पंढरीमध्ये आल्याच्या नंतर मला 1-1.5 महिन्यात तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आता तो त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. खूप त्रास व्हायचा मला आणि वेळेवर हे होत नव्हतं. त्याच्यामुळे मी वुमन चॉईस ही गोळी घेतली, मॅडमनी सांगितली होती. वुमन चॉईस घेतल्यामुळे खूप छान रिझल्ट आहे वुमन चॉईसचा, कंटिन्यू घेते मी ती.
येस. मॅमला PCODचा प्रॉब्लेम होता, त्यासाठी मॅमनी वुमन चॉईस ही टॅबलेट घेतलेली आहे. वुमन चॉईस ही जी टॅबलेट आहे, जे न्यूट्रिशन आहे आपल्या आरोग्य पंढरीमध्ये, ते महिलांसाठी एक वरदान मानलं जातं. आणि प्रत्येक महिलांना मी तर सांगू इच्छिते, कुणाला प्रॉब्लेम असो किंवा नसो PCODचा, पण प्रत्येकाने हे वुमन चॉईस ही टॅबलेट घेतली पाहिजे. कारण जेणेकरून आपल्याला ज्या डिसऑर्डरला सामोरे जावं लागणार आहे त्या डिसऑर्डरला डिसऑर्डर कधीच आपल्यापाशी येणार नाही, कारण असं सुंदर असं न्यूट्रिशन आहे वुमन चॉईस आणि सर्व महिलांनी घेतलं पाहिजे. मॅम, किती दिवस तुम्हाला आपल्या फॅमिलीत राहायला आवडेल?
आपल्या फॅमिलीमध्ये मी कायमची राहील आणि राहण्याचा प्रयत्न करते, कारण आपली फॅमिली इतकी छान आहे, कोचेस इतके छान आहेत की आपले आपले घरचे कोणीच काळजी घेऊ शकत नाही, इतकी छान काळजी घेतात. आणि माझा आहार संपला की मला घरी आहार आणून देतात. जर अमोल सरांना नाही जमलं तर दुसऱ्या सरांना सांगतात, ते सुद्धा घरापर्यंत आहार आणून देतात. त्या दिवशी पाहिलं मी, माझे कार्ड बनवायला टाकले होते, तिथं इरेश बगले सर आहेत, मी त्यांना पाहिलं नव्हतं अजून. त्यांनी फक्त माझा फोटो बघून ना मला कॉल केला की मॅडम मी इथं आलोय, तुमचे कार्ड घेऊन येऊ का? मला जाणंच होत नव्हतं ड्युटीमुळे, 2-3 दिवस असंच त्यांचे कॉल येत होते, पण सर ते घेऊन घरापर्यंत आले. त्यामुळे आपली फॅमिली इतकी छान आहे की प्रत्येक टायमाला मदतीला येऊ शकतात. असं आपले नातेवाईक नाही कुणीच वेळेवर येत, पण आपली फॅमिली कधीही कोणत्या वेळेला मदतीला येऊ शकते. मला इतकं हे वाटलं की माझा वेळ वाचला आणि मला वेळच नव्हता जायला आणि ते कुठेही माहित नव्हतं मला. सरांनी इतकं छान हे केलं, त्यांना पण thank you म्हणते. आणि आपले आरोग्य फॅमिली खूप छान आहे. आरोग्य फॅमिलीला thank you. प्रत्येक वेळेला प्रत्येक जण आपले काय प्रॉब्लेम आहेत ते माहीत पडतात. आपले घरचे लोक आपले प्रॉब्लेम ऐकत नाहीत, पण आपल्या फॅमिलीला सगळं माहीत पडतंय की आपला प्रॉब्लेम आहे बाबा, आपण यांची मदत करावी असं वाटतं फॅमिलीमध्ये. आपण कुणाची बाहेर मदत करायला जात नाही. आता बाहेरचे लोक कुणीच कुणाची मदत करत नाही, पण आपली फॅमिली तशी नाहीये. ते एक याच्यामध्ये शिकायला भेटतंय आणि इतकं छान सगळेजण घरच्यासारखं राहतात. आणि आमच्या घरी मॅडम आणि सर कधी, किशोर सर आणि सोनाली मॅडम कधी येतील असं स्वप्नात पण पाहिलं नव्हतं, पण घराच्या जवळपास सर आले होते त्या दिवशी, पण आमच्या घरी चला म्हणून भेटायला आले. मला खूप छान वाटलं त्या दिवशी घरी येऊन गेले सर आणि मॅडम. इतकी छान आहे, त्यामुळं कधीच होणार नाही.
Yes yes. पाहू शकता मॅडमचा प्रेरणादायी असा अनुभव आहे. मॅमच्या अनुभवातून भरपूर काही आपल्याला शिकायला भेटलं, कारण मॅमला सुंदर असं आरोग्य तर मिळालंच फॅमिलीत आल्यानंतर. आरोग्य फॅमिली का म्हटलं जातं याचा अर्थ बघा. आणि नंतर मॅमने सांगितलं की रक्तापलीकडची नाती मिळाली आणि जी विठ्ठल रुक्माईची जोड आहे आणि त्यांना पाहिल्यानंतर सुंदर अशा दिवसाची आपल्या सर्वांची सुरुवात होत असते. असे आपले महागुरु, त्यांनाही मॅम म्हणतात की घरी आल्यानंतर मला खूप आनंद झाला. खरंच एवढं सुंदर अशी आरोग्य फॅमिली आहे की जे ह्या वाक्यातच आहे की मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं की पाप पुण्याचा बॅलन्स झाल्याशिवाय ही फॅमिली आपल्याला मिळत नाही आणि त्यानंतर आयुष्यात ही फॅमिली येते आणि सर्व काही म्हणजे आयुष्यात आपण जे काही जगायचं राहिले ते पूर्ण जगायला ह्या फॅमिलीत पूर्ण जगून घेतो आपण, कारण आरोग्य तर भेटतच भेटतं, रक्तापलीकडची नाती भेटतात आणि जे काही आपलं मनात मनमोकळेपणाने करण्यासारखी नाती आपल्याला भेटतात. मॅमनी सांगितलं की फॅमिलीत जे बंधन नव्हतं, म्हणजे फॅमिलीत जी नाती नव्हती ती नाती आपल्या आरोग्य फॅमिलीत मला भेटली. आणि मॅम आज कसं वाटतंय तुम्हाला?
आज छान वाटते मॅडम, कारण की 1.5-2 महिने वर्कआउट घेतलंच नव्हतं. मॅडम सरांनी कॉल पण केला होता मला, पण मी नको म्हटले सरांना, नंतर देईल तारीख असं म्हटलं, कारण सेकंड शिफ्ट असली तर भेटतं, नाईट आणि फर्स्ट शिफ्टमध्ये होत नाही. म्हणजे मी थोडंसं करून जाते, तसं कॉलवर जॉईन असते कंटिन्यू रोज, पण वर्कआउट स्वतःला घेता येत नाही. मग मी 8 दिवस 15 दिवस आधी सांगून ठेवते, मग वर्कआउट घेते. मला वाटलं थोडीशी एनर्जी कमी होईल, कारण आमची सासू एक्सपायर झाली होती, 1 महिना झाला. त्यामुळं मला काही हे झालं नव्हतं, थोडीशी एनर्जी हे झालं, पण जमलं, <laughs> काही प्रॉब्लेम नाही झाला मला.
नाही मॅम, कुठेही एनर्जी तुमची लो झालेली नाहीये, कुठेही कुठेही वाटलं नाही.
Thank you आरोग्य पंढरी.
तुम्ही काय फॅमिली मेंबरांना संदेश देऊ इच्छिता मॅम आज?
फॅमिली मेंबरांना जे नवीन लोक आहेत त्यांना टिकून राहण्यासाठी सांगते, मी रिक्वेस्ट करते, कारण आपली फॅमिली खूप छान आहे. कालचं वर्कआउट जर पाहिलं असेल नवीन लोकांनी सासू सुनेचं, आता 2-3 वेळा झाला आम्ही पाहतोय, त्याच्यामध्ये वाटत नाही सासू सून आहेत म्हणून, मायलेकीपेक्षा पण खूप त्यांचं नातं छान आहे. माझी सासू एक्सपायर झाली, कारण नाही का माझी सासू माझ्यासोबत कधीच बोलली नव्हती आतापर्यंत. माझी सासू सख्खी आत्या आहे माझी. माझा मुलगा 15 वर्षाचा झाला, माझ्या मुलाला सासूने पाहिलं नव्हतं. असं आपलं म्हणजे नाही का आमचं नातं असं होतं, पण त्यात काल पाहिलं तर असं वाटलं नाही की सासू सून आहेत म्हणून. काही ठिकाणी असं आहे, काही प्रॉब्लेम असल्या कारणामुळे लोक स्वतःच्याच नातवाला पाहिलं नाही, लोकांना विचित्र वाटेल नाही का. माझ्या मुलाला माहित नाही की आजी काय आहे आणि सासूला तर माहीतच नाही की नातू कसा आहे, असं झालं होतं. पण आम्ही फोन आल्यावर आम्ही खूप घाईने गेलो होतो गावाला, कारण सासू इथंच येऊन गेली होती दिवाळीमध्ये, जास्त काम केलं रात्रभर आणि इथं येऊन थोडीशी धावपळ केली सासूने, सगळ्यांना जाऊन भेटली. माझी मोठी बहीण माझी जाऊ आहे, तिच्याकडे येऊन गेली, पण मला माहित नाही की आली म्हणून. मला भेटायचं होतं सासूला, जरी नाही बोलली माझ्याशी तरी भेटायचं होतं, पण भेट इथं पण नाही झाली. मग तिला थोडासा त्रास झाला, ती म्हणली गावाला घेऊन चला मला. मग दिराने आमच्या गाडी केली आणि घेऊन गेले गावाला. मग तिथं 6 वाजता पोहोचल्या, सासूला 8 वाजता अटॅक आला. त्यामुळं कारण माझी सासू खूप स्ट्रॉंग होती, असं होईल असं वाटलं नव्हतं कोणाला, पण ती असं देवाने केलं. त्यामुळं मी खूप घाईमध्ये गेले होते, पण मला काही ते पण तिथं पण बघायला भेटलं नाही, अशी कंडिशन होती. त्यामुळं टिकून राहा म्हणून सांगते. खूप छान फॅमिली आहे आपल्या आरोग्य पंढरी. कुठे कुठेही नाही, कुठेही नाही, पण आपली आरोग्य पंढरी खूप छान आहे. कालपासून मला हे होत होतं नाही का, सासू सुनाचं इतकं छान नातं आहे इथं, पण बाहेर तसं नाही.
Yes. खूप सुंदर असा मॅमनी संदेश दिलेला आहे. आणि फॅमिलीत आल्यानंतर मॅमनी सांगितलं की त्यांच्या काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे सासू सुनांचं बॉन्डिंग नव्हतं, पण कालचा वर्कआउट पाहून त्यांनाही कुठेतरी उणीव भासली त्यांची. पण खरंच ह्या फॅमिलीत आल्यानंतर आपल्या फॅमिलीत कसं राहायचं, कसं वागायचं आणि जे काही आपण गोष्टी विसरलेलो असतो तेही म्हणजे आपण कशा प्रकारे वागलं पाहिजे हेही या फॅमिलीत खूप सुंदर प्रकारे आपल्याला शिकायला भेटतं. आपली नाती कशी, घरात सकट आपण कसं वावरलं पाहिजे, आपल्या नात्यांशी कसं आपण बॉन्डिंग ठेवलं पाहिजे, म्हणजे एवढा न्यूट्रिशन मध्ये ह्या जादू आहे मित्रांनो. म्हटलं जातं की आपण जे खातो तसंच वागतो, नक्कीच, कारण आपण सोनं खातो, कारण जगातील नंबर 1 हा सकस संतुलित आहार सोन्याला तोड नाही असा आहे. आणि तो आपल्या पोटामध्ये गेला की आपण पूर्णपणे बदलत असतो, प्रत्येक व्यक्ती बदलत असतो. आणि माणूस म्हणून या फॅमिलीत आल्यानंतर पूर्णपणे कसं जगलं पाहिजे हे शिकत असतो. तर thank you ma'am, खूप सुंदर असा आजचा तुमचा अनुभव होता आणि वर्कआउट तर काही शब्दच नाहीत बोलायला. आणि नक्की 15-20 दिवसांनी तुमचा वर्कआउट ही आमच्यासाठी गाईड करा. बोला मॅम.
आणि माझं सांगणं आहे की आरोग्य पंढरीमध्ये टिकून राहा, वेळ नाही म्हणू नका, एक अर्धा तास तरी वेळ काढा. आणि आपलं जे एक ग्लास जो आहे अमृतापेक्षा पण जास्त आहे, जो मार्केट सरांनी आपल्यासाठी बनवलेला आहे. प्रत्येक आईसाठी हा म्हणजे सोन्यापेक्षा खूप अमृत आहे हे. त्यामुळे सर्वांनी एक तास वर्कआउट करा आणि याच्यावर विश्वास ठेवा, कारण गोळ्या घेऊन माणूस वेगळे परिणाम होत असतात. गोळ्या घेऊन घेऊनच माणूस थकून गेलेला असतो आणि पैसे पण जातात तेवढेच, आणि तेच पैसे इथं तुम्ही लावू शकता एक ग्लाससाठी. दिवसभरात तुम्ही एक ग्लास घेतला की पूर्ण 24 तासाची एनर्जी याच्यामध्ये भेटत असते. त्यामुळे गोळ्या घेणं टाळा आणि एक ग्लास घ्या, खूप छान आहे. Thank you madam, thank you Arogya Pandhari. आणि मॅडम सॉन्ग इतके छान होते की महाराजांचे सॉन्ग लावले होते, अजून एनर्जी भेटली मला.
खूप सुंदर असा संदेश.
आणि चेअरिंग पण खूप छान केलं सरांनी. Thank you so much. Sonali मॅडमनी मला वेळ दिला, म्हणजे वर्कआउट करण्यासाठी संधी दिली. Thank you.
Thank you, thank you ma'am. आणि 15-20 दिवसांनी तुमचा अनुभवही शेअर करा आणि वर्कआउट ही गाईड करा आमच्यासाठी. Thank you madam.
Ma'am.